नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री अदिती देशपांडे हे नाव मराठी प्रेक्षकांसाठी काही नवं नाही. त्यांनी आजवर अनेक मराठी, हिंदी मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलं आहे. दशक्रिया, वजनदार, जोगवा तसेच पक पक पकाक अशा गाजलेल्या चित्रपटांमधून लक्षवेधी भूमिका त्यांनी साकारल्या. अदिती देशपांडे या दिग्गज अभिनेत्री सुलभा देशपांडे यांच्या सुनबाई आहेत. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी निर्मिती क्षेत्रात काम करताना आलेल्या वाईट अनुभवाबद्दल सांगितलं आहे. त्या म्हणाल्या, हे माझ्यासाठी खूप आव्हानात्मक होतं. पाऊस येता येता मालिकेची एक गोष्ट आहे. आम्हाला त्या प्रोड्युसरने काही पैसे दिले आणि आम्ही कोल्हापूरला शूट करत होतो. या मालिकेत सुलभा देशपांडे, ज्योत्स्ना कार्येकर तसेच मी स्वतः देखील होते. त्याच दरम्यान मला श्रावण सरीचं प्रोड्युसर म्हणून काम मिळालं. त्यासाठी मला साईन करायला मुंबईला यायचं होतं आणि असं झालं की आमच्याकडे पैसेच उरले नव्हते. तो प्रोड्युसर पैसे पाठवत नव्हता. त्यामुळे आता काय करायचं असा प्रश्न माझ्यासमोर होता. शिवाय त्या संपूर्ण टीमला दोन दिवस जेवण वगैरे यासाठी पैसे लागणार होते. तसंच त्यांना परत आणण्याची जबाबदारी देखील आमच्यावर होती. एवढंच नाही तर पुढे त्या म्हणाल्या की त्यानंतर मी घरी आले तेव्हा माझ्या हातातील बांगड्या मी गहाण ठेवल्या, त्यातले पैसे घेतले, सगळ्या लोकांना मी कोल्हापुरात परत आणलं. त्यावेळी माझ्या डोक्यात फक्त एक गोष्ट होती की ही कलाकार मंडळी माझी जबाबदारी आहे. माझ्या एका शब्दाखातर ते मुंबईत आले होते. त्यांना तो प्रोड्युसर कोण आहे याबद्दल काहीच माहीत नव्हतं. ही गोष्ट मी त्यावेळी कोणालाच सांगितली नाही. मग मी हळूहळू काम करत राहिले, पैसे साठवले आणि मग त्या बांगड्या सोडवल्या. त्यानंतर मी घरच्यांना सगळं काही सांगितलं, असं अभिनेत्री अदिती देशपांडे यांनी सांगितलं. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीतील वाईट अनुभवाबद्दल त्यांच्या चाहत्यांना माहिती दिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठी अभिनेत्री अदिती देशपांडे आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.